हाय, meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मी माझे स्वतःचे का उदाहरण देत असते त्याचं एक कारण आहे. तर म्हणजे ज्या माझ्यापेक्षा चांगल्या म्हणजे चांगल्या बिझनेस वुमन, म्हणजे ज्यांनी लाईफमध्ये स्ट्रगल वगैरे केले ते असतात. पण कधी कधी तुम्हाला सांगायचं, काही लेडीज घरी असतात, त्यांच्याकडे तुम्हाला सांगते काम नसतं. माझ्या कितीतरी मैत्रिणी मला म्हणतात काम हे कर, असं तसं, म्हणजे काम शोधण्यासाठी मला हेल्प मागतात. मग त्यावेळेस आपण आपल्याला जितकं जमेल तेवढं हेल्प करत राहायचं. माझं तुम्हाला सांगायचं, मला जे बोलतं ना ते मी इतरांना सांगत असते, म्हणून मी माझीच स्वतःचीच उदाहरण मी माझ्याच ह्याची देत असते. तर आपल्याला तुम्हाला सांगायचं, आपली पात्रता आपणच बनवायची असते. इतर कुणीही आपली पात्रता बनवण्यासाठी किंवा आपल्या चेहऱ्यावर स्माईल आणण्यासाठी कुणीही प्रयत्न करणार नाही. सगळेजण असतात ना, त्यांना फक्त आपलं स्वतःचं सुख, फॅमिलीचं सुख इतकंच पाहिजे असतं. त्यामुळं कधीच कोणाची अपेक्षा न करता आपण प्रयत्न करत राहायचं. तर माझं स्वतःचं लाईफ म्हटलं तर मी एक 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 एका वेळेस असं माझं लाईफ होतं की म्हणजे मला सगळं असं तुम्हाला सांगायचं, भिंती वगैरे सारवणं, आमचं माहेरी कसं असं मातीचंच घर होतं पहिला, त्यामुळं ती भिंती वगैरे सारवणं, म्हणजे असं तुम्हाला सांगायचं आडाचं पाणी वगैरे उपसून कपडे वगैरे धुणं, नंतर आम्हाला तुम्हाला सांगायचं म्हणजे असं बोरिंगला पाणी वगैरे हापसून आम्हाला सगळं म्हणजे असं आम्हाला आयतं असं काही नाही भेटलं. त्यामुळं माझं नंतरचं लाईफ पण माझं त्याच्यापेक्षा पण बेकार होतं. तुम्हाला सांगायचं, ज्यावेळेस मी माझं म्हणजे वैवाहिक जीवन चालू झालं तेव्हा तर तुम्हाला सांगायचं मी अक्षरशः आमचं असं कुडाचं वगैरे म्हणजे असं छपरासारखंच आमचं घर होतं. दुसरी गोष्ट म्हणजे म्हणजे असं हे होतं, ह्या दिवसात तर तुम्हाला सांगायचं ओलं जळण चुलीवर कधी कधी तुम्हाला सांगायचं असं पेटायचं नाही. ते काटे तुम्हाला सांगायचं कितीदा तर माझ्या बोटात वगैरे असं घुसले होते. ते असं कुऱ्हाडीनं तोडणं वगैरे, लगेच लगेच आपल्याला कोणतीही गोष्ट जमत नसती. पण ते तुम्हाला सांगायचं ह्या दिवसात बघा, ते जळण तोडून चुलीवर ठेवणं, मग ते तुम्हाला सांगायचं थोडंफार वाळलं असेल तर, नाहीतर चुलीवर ठेवलं तर ते चुलीच्या उभेनं वगैरे असं म्हणजे सुकतं ते जळण आणि मग संध्याकाळी आपण त्याच्यावरती स्वयंपाक बनवायचा. म्हणजे असं माझं लाईफ होतं. आपलं स्वतःचं लाईफ आपणच चेंज करू शकतो, इतर कुणीही नाही करू शकत. तर तुम्हाला सांगू, ज्या वेळेस मी तुम्हाला सांगायचं माझ्या करिअरचं स्टार्टअप केलं, ज्या दिवशी मी माझी ज्यावेळेस पात्रता झाली की मी बाबा इतकं मी असं केलं आहे, मी माझ्या कष्टातून इतकं म्हणजे हे केलं आहे, तर तुम्हाला सांगायचं त्याच दिवशी मी मोबाईल वापरला. मोबाईल तो पण 35,000चा.
माझी तितकी पात्रता आल्यानंतरच, ज्या दिवशी माझी पात्रता म्हणजे बाईक वगैरे स्कूटी, माएस्ट्रोची स्कूटी तुम्हाला सांगायचं मी पहिल्यांदा म्हणजे ही केली माझी पात्रता झाल्यानंतर, मी माझ्या कष्टानं. असं तुम्हाला सांगायचं की पप्पा मदत करतील की नवरा मदत कर अशा बेसवर, किंवा मला ह्याची कागदपत्र भेटतील त्याची कागदपत्र भेटतील किंवा असं मी कधीच तुम्हाला सांगायचं मी करत गेले नाही. आणि मी तुम्हाला सांगायचं छोटं छोटं जरी काम मिळालं तरी तुम्हाला सांगायचं मी कधीही लाजले नाही. आणि आजही तुम्हाला सांगायचं मी असं कष्ट करायला मी ही करत नाही. आणि तुम्हाला सांगायचं जे आपल्याला निगेटिव्ह लोकं करतात म्हणजे मी त्यांच्या संपर्कातच राहत नाही, मी त्यांच्यापासून चार हात लांब असते. जे आपल्याला दुखवतात का नाही त्यांना मी तोडलं तर ती कायमचंच तोडते. मग ती व्यक्ती तुम्हाला सांगायचं खरंच जीवाभावाची म्हणजे खरंच ती म्हणजे हे असेल तर मी तुम्हाला सांगते मग त्याला माफसुद्धा करते. असं माझा स्वभाव आहे. फक्त आपण पॉझिटिव्ह होप्स, पॉझिटिव्ह शिकवणारी अशी माणसं तुम्हाला सांगायचं आपण त्यांच्या संपर्कात नेहमी राहायचं आणि कष्ट करायला डगमगायचं नाही. तर मी तुम्हाला सांगायचं शेतात पण तुम्हाला सांगायचं राबताना तेव्हा तुम्हाला सांगायचं ज्या माझ्यापेक्षा मोठ्या वगैरे बायका आहेत का नाही त्यांचं मी ऐकायची, म्हणजे त्यांनी कसं कसं केलं. तर तुम्हाला सांगायचं मी स्वतः सुरुवातीला सुरुवातीला माझं घर बांधताना थोडंफार मी पैसे 5-10 हजार साठवायची, एक भिंत बांधायची. नंतर आणि तुम्हाला सांगायचं 20-12 हजार रुपये साठवून दुसरी भिंत बांधली. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं थोडे पैसे साठवून वरती पत्रा टाकला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं असं करत करत तुम्हाला सांगायचं मी 2-3 रूम आता लॉकडाऊनमध्ये बघा आपण थोडे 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 पैसे साठवून काही ना काही तर आपलं नियोजन असतंच की. तर त्यावेळेससुद्धा तुम्हाला सांगायचं मी 75 ते 80 हजार रुपये साठवले होते. तर तुम्हाला सांगायचं माझं एक छोटंसं असं पत्र्याचं शेड असं म्हणजे त्यात एक गिरण असं मी तयार केलेलं होतं. मी आजपर्यंत तुम्हाला सांगायचं कोणतेही कष्ट असं मन लावून करत आले, त्यामुळे मला तुम्हाला सांगायचं मला आयुष्यात का नाही कोणत्याही कामात मला म्हणजे भरपूर जणांनी अडथळे आणले, पण नंतर आणि मी अडथळे आणले, माझं नुकसान केलं, माझं हे केलं, तरी मी तुम्हाला सांगायचं त्यांच्याकडं दुर्लक्ष करून मी आणि नंतर करत राहिले. म्हणून मी लाईफमध्ये मी तुम्हाला सांगायचं पॉझिटिव्ह आपल्याविषयी चांगलं चिंतणारी अशीच माणसं मी तुम्हाला सांगायचं कमवत राहिले माणसं मी तुम्हाला सांगायचं. आणि बघा आपण माझं शालेय जीवनात म्हणजे आमचं कसं हाल व्हायचं म्हणजे बघा आपण छान छान ड्रेसेस वगैरे घातले तर तुम्हाला सांगायचं आपल्या मैत्री सर्कलमध्ये किंवा असे पैसे आपण कडा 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 मोडले तरच बघा मैत्री सर्कलमध्ये तुम्हाला सांगायचं आपल्याला व्हॅल्यू असते. आपल्याकडं आपण गरीब असं तुम्हाला सांगते आपल्याकडं म्हणजे फाटके तुटके कपडे तर तुम्हाला सांगायचं मैत्रिणीसुद्धा आपल्याला शालेय जीवनात किंमत देत नाहीत तुम्हाला सांगायचं. तर तो सुद्धा माझ्या बाबतीत जे झालं म्हणजे वैवाहिक जीवनात माझं जे हाल झालं म्हणून मी माझ्या बहिणींच्या बाबतीत असं तुम्हाला सांगायचं हाल होऊ नये म्हणून मी तितकं काही कमवत नव्हते म्हणून मी प्रयत्न केला की बाबा माझं हे असं झालं तर मग इतरांचं असं होऊ नये. मग तुम्हाला सांगते माझ्या आता फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा कधी कधी तुम्हाला सांगते त्यांची बँकिंगची कामं वगैरे रखडतात, तर मी माझ्याच्यानं होत असेल तर मी त्यांचं तुम्हाला सांगायचं मी हेल्प करते. कधी कधी तुम्हाला सांगायचं माझ्या मैत्री सर्कलमध्ये म्हणजे असं मोठमोठी दुकानं वगैरे ज्यांची ज्यांची मैत्रिणींची आहेत त्या तुम्हाला सांगायचं त्यांचा माल वगैरे राहतो, मग तो माल खराब वगैरे होण्यापेक्षा मी त्यांना हेल्प करते, माझ्या स्टेटसला लावते त्यांचं स्टेटस. नंतर तुम्हाला सांगते माझ्या मैत्री सर्कलमध्ये इथं असा असा सेल लागला आहे, त्यांचं पाक नुकसान होण्यापेक्षा तुम्हाला सांगायचं त्यांचे ते पैसे निघतात. त्यामुळं त्यांनी ज्या रिअल प्राईजमध्ये मग त्यांचा प्रॉफिट होतो, मग त्यांनी ज्या रिअल प्राईजमध्ये जे कपडे आणलेले असतात ते मला तुम्हाला सांगायचं भेटतात. मी काय त्यांचं असं हे करत नाही की तुम्हाला सांगायचं. आणि तुम्ही मला सांगा माझ्याकडं काहीच नव्हतं, काहीच नव्हतं, तरी मी तुम्हाला सांगायचं शेतीतून कष्टातून तुम्हाला सांगायचं मी माझा प्रपंच उभा करून दाखवला. त्याच्यानंतर पण तुम्हाला सांगते बेकार वेळा आल्या तर तुम्हाला सांगायचं मी आधी मी माझ्या लाईफमध्ये आहे ना पहिला तुम्हाला सांगायचं महत्त्व देते ती माझ्या आई मायाका देवीला. मी तुम्हाला सांगायचं तिला पहिल्यापासून मानते, तिला मी कुठलं गोष्ट मागितली आणि तिनं मला दिली नाही असं कधीच नाही. ज्यावेळेस माझी पात्रता झाली, माझे छान छान कानातले वगैरे घालायचे, ज्यावेळेस माझी पात्रता झाली की मी माझं तुम्हाला सांगायचं असं दोऱ्यातलं गळ्यातलं वगैरे घालत होती. ज्यावेळेस माझं मिनी गंठण घालायचं माझी पात्रता झाली त्यावेळेसच तुम्हाला सांगायचं मी मिनी गंठण वगैरे असं घातलं. कोणतंही काहीही करताना माझी ज्यावेळेस मी स्वतः स्वकष्टानं कमवलं ना त्या दिवशीच मला ते भेटले. त्यामुळं तुम्ही पण करत राहा. मला भेटू शकते, माझ्यासारख्या साध्या सिंपल लेडीजला भेटू शकते, म्हणून मी माझी स्वतःची उदाहरणं तुम्हाला देत असते. तुम्ही मैत्रिणींना करू शकता. काय म्हणजे असं तुम्हाला काय जमतंय ते तुम्ही करत राहा. स्वतः स्वतः तुम्हाला सांगायचं व्हॅल्युएबल व्हा, स्वतःला व्हॅल्यू आधी तुम्ही द्या. ज्यावेळेस तुम्ही स्वतःला व्हॅल्यू देशीला त्यावेळेस तुम्हाला सांगायचं सगळे तुम्हाला व्हॅल्यू देणार. आणि जे व्हॅल्यू देत नाहीत, जे तुम्हाला सांगायचं तुमचा तिरस्कार करतात किंवा तुमचा काटा, त्यांच्या संपर्कात तुम्ही राहू नका. त्यांची निगेटिव्हिटी तुमच्या कानात शिरवूच देऊ नका. पॉझिटिव्ह माणसं शोधा, पॉझिटिव्ह राहा. आणि तुम्हाला सांगायचं आपल्या तुम्हाला सांगायचं असं प्रगतीकडे भविष्याकडे लक्ष द्या. आणि आपलं तुम्हाला सांगायचं आपलं चेंज बरोबर तुम्हाला सांगायचं आपण का नाही असं बघा आता जमाना बदलला आहे, जमान्याबरोबर आपण जर बदलत राहिलो तरच तुम्हाला सांगायचं. आता बघा एक यूट्यूबर खूप छान म्हणजे मला तिच्याकडून शिकण्यासारखं, मी तिचे व्हिडिओ कायम मनीषा मसाले म्हणून त्यांनी बघा त्यांचं स्ट्रगल खूप पहिले पहिले तुम्हाला सांगायचं म्हणजे हलालकी दिवस काढले. म्हणजे त्यांचा त्यांचा नवरा कमवतोय म्हणून त्या काय शांत बसल्या का? त्यांनी स्वतःचं अस्तित्व तुम्हाला सांगायचं नवऱ्याला हेल्प करत करत स्वतःचं अस्तित्व कसं करून दाखवलं, तेच तर आपल्याला शिकायचं आणि स्वतःचं अस्तित्व आपल्याला निर्माण. एक काळ होता बघा, मी तुम्हाला सांगायचं चुलीवर स्वयंपाक करायची, आज आपल्याला गॅस वगैरे आले, खूप चेंजेस होत राहतात, आपली मोठी मोठी स्वप्न पूर्ण होत राहतात आणि आपण ते करायचे. हेच तर आपल्याला आपल्या लाईफमधून आपल्याला स्ट्रगलमधून शिकायचं आहे. मी माझा स्वतःचा जीवनप्रवास का सांगते का तर मी ह्यातून हे असं केलं हे मला तुम्हाला पण सांगायचं असतं. आणि मी इतर पण शिकवते, त्यांचं पण मी ऐकत राहते, त्यांनी कसं केलं, मी त्यांचंही व्हिडिओ बघत राहते, त्यांनी कसं त्यांचं लाईफ हे करण्यासाठी त्यांनी कसे कसे त्यांचे हे होतात, तर मग मी त्यांच्याकडून हे अनुभव घेत राहते आणि माझाही अनुभव मी इतरांना शेअर करायला सांगते. तुम्हाला सांगू, मी आमचे तुम्हाला सांगायचं आता कितीतरी मैत्रिणी माझ्या ज्यावेळेस नवीन आल्या तर त्यांना तुम्हाला सांगते स्वतः सुरुवातीला सुरुवातीला भाडं वगैरे रेंट भरण्यासाठी म्हणजे हे नसतं, तर मी कितीतरी मैत्रिणींना आमच्या तुम्हाला सांगते फॅमिली सोनार वगैरे त्यांच्याकडून हेल्प करून दागिने वगैरे करा असं मी तुम्हाला सांगते, त्यांना सपोर्ट केलं आहे. त्याच्यानंतर कुठे कपडे वगैरे बजेटमध्ये मिळतात तिथं मी सांगते, ए बायानो इथं आहे, इथं तुम्ही घ्या, तुम्हाला तुमचे तेवढेच पैसे वाचतात. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सांगायचं मी माझ्याच्याने म्हणजे होईल तेवढं मी करत राहते. आणि मी असं नाही मानत की माझी हाय क्लासेस फ्रेंड, तसं काही नाही. मी तुम्हाला सांगायचं माझ्या सिम्पल सिम्पल लेडी माझ्या काही मैत्रिणी तुम्हाला सांगायचं असं दुसऱ्यांची धुणे भांड्यावर त्यांनासुद्धा माझ्यानं हेल्प झाली तर मी करत राहते. त्यामुळं सगळ्यांनाच किंमत द्यायची. आज असा माणूस आहे की तो तुम्हाला सांगायचं त्याचा दिवस बदलणार नाही असं कधीच होत नाही. प्रत्येक माणसाचं तुम्हाला सांगायचं दिवस बदलतात, त्यामुळं आपण सगळ्यांना व्हॅल्यू देत राहायचं. सुरुवातीला जास्त व्हॅल्यू आपल्यासाठी तुम्हाला सांगते म्हणजे आपल्या सुखाचा ज्यांनी विचार केला आहे तर तुम्हाला सांगते त्यांच्या सुखाचा आपण विचार करत राहायचं. एक वेळ अशी माझी तुम्हाला सांगते लाईफमध्ये आली होती, त्यावेळेस तुम्हाला सांगायचं मी असं माझं दुःख कुणालाच मी सांगू शकत नव्हती, पण त्यावेळेस तुम्हाला सांगा माझ्या स्वतःच्या आईला मी सांगू शकत नव्हती. त्यावेळेस मी तुम्हाला सांगायचं माझ्या ताईला ती माझी तुम्हाला सांगायचं प्रसंगी माझी आई बनली, माझी ताई. तुम्हाला सांगायचं त्यावेळेस तिनं मला असं भावाची सुद्धा कमतरता भासू दिली नाही. मी माझं तुम्हाला सांगायचं तिला दुःख सांगितलं, पण तुम्हाला सांगायचं तिची पण फॅमिली आहे, ती मला पैशांची वगैरे हेल्प करू शकत नव्हती, पण मला ज्यावेळेस जिथं मला जायचं होतं तिथं ती माझ्याबरोबर यायची. तर तुम्हाला सांगायचं मग तिनं मी चेंज होण्यासाठी तिचा मला सहभाग आहेच की. मग मी त्यावेळेस ती मला पैसे देते, मला हेल्प करते असा कोणताच नाही विचार केला. बास, तुम्हाला सांगायचं, आपण पैसा मिळवू शकतो, त्या पैशाचा योग्य उपयोग करायचा. आपल्या आयुष्यात तुम्हाला एक सांगू का, आपलं तुम्हाला सांगते सगळं जरी उद्ध्वस्त झालं फेरशी तुम्हाला सांगायचं आपल्यात कला असते. फेरशी तुम्हाला सांगायचं एक लेडीज स्वतःचं तुम्हाला सांगायचं विश्व निर्माण करू शकते. आणि तुम्हाला सांगायचं न डगमगता करत राहा. आणि मी मला तुम्हाला सांगते सुचलेले विचार तुम्हाला मी सांगत राहीन. त्यामुळं तुम्ही बी ब्रेव, बी हॅपी. आणि तुम्हाला सांगायचं वन्स मोर म्हणजे वन्स अगेन की माझे जर विचार तुम्हाला जर आवडले असतील तर माझ्या चॅनलला सगळ्यांनी नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पॉझिटिव्ह राहा. Bye bye.